dharni तालुक्यातील क्षत्रिय कलाल समाज महिला मंडळाचा भव्य आणि पारंपरिक हळदी कुंकू सोहळा मोठ्या उत्साहात पार पडले आहे. या कार्यक्रमात समाजातील महिलांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला, तर स्वीकृत नगरसेविका क्षमा शैलेश चौकसे यांचा विशेष सत्कार करण्यात आला.
dharni तालुक्यातील गेल्या 8 वर्षापासून सातत्याने आयोजित करण्यात येणारा क्षत्रिय कलाल समाज महिला मंडळाच्या हल्दी कुंकू कार्यक्रम यंदाही अत्यंत उत्साहात पार पडला. बुधवार 21 जानेवारी रोजी dharni येथील balajimanglam येथे हा कार्यक्रम मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. या कार्यक्रमाला dharni शहरासह आजूबाजूच्या गावातील कलाल समाजाच्या महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. कार्यक्रमात पारंपरिक पद्धतीने हल्दी कुंकू समारंभ पार पडला. महिलांनी सुंदर उखाणे सादर केले, तर विविध क्षेत्रात कार्यरत महिलांनी आपले अनुभव मांडत उपस्थितांनी प्रेरणा दिली.
दूध दही तूप, दूध दही तूप, राजेश जी मला आवडतात खूप.
चांद से प्यारी चांदनी, चांद से प्यारी चांदनी, चांदनी से प्यारी रात, रात से प्यारी जिंदगी, जिंदगी से प्यारे दिनेश जी आपका साथ.
अयोध्या की हर ईंट में राम बसते हैं जैसे, अयोध्या की हर ईंट में राम बसते हैं जैसे, ऐसे ही गुड़िया की रोम रोम में मनीष जी बसते हैं.
या प्रसंगी महिला मंडळाच्या वतीने उपस्थित सर्व महिलांना स्टीलची फुलारी वाण भेट म्हणून देण्यात आली. तसेच कलाल समाजाच्या स्वीकृत नगरसेविका क्षमा शैलेश चौकसे यांचा अरुणा राजेश मालवीय यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम संस्कृती, परंपरा आणि सामाजिक एकोपा जपणारा ठरला असून महिलांना एकत्र आणणारा व प्रेरणा देणारा असा उपक्रम असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महिला मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच जितू मालवीय यांनी balajimanglam लॉन उपलब्ध करून दिल्याबद्दल आणि राधेश्याम मालवीय यांना केलेल्या स्टेज डेकोरेशनबद्दल आयोजकांनी आभार मानले.
की जय, सियावर रामचंद्र की, उमापति महादेव की, पवन सुत हनुमान की, सत्र भाऊ की, बोल जगदम्बा भवानी की.
संस्कृती, एकता आणि महिलांचा सक्रिय सहभाग यांचे सुंदर उदाहरण ठरलेला हा हल्दी कुंकू सोहळा म्हणजे क्षत्रिय कलाल समाजाच्या सामाजिक बांधिलकीचे जिवंत प्रतीक आहे.